विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीनं नुकताच मोर्चा काढला होता. या मागण्यांपैकी एक म्हणजे ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी निवडणूक विभागात कार्यरत असलेले वादग्रस्त सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे यांची केलेली बदली. त्यांच्याकडे आता परवाना, जनगणना आणि नागरी सुविधा केंद्राची जबाबदारी देण्यात आली आहे. तर बाळू पिचड यांच्याकडे निवडणूक विभागाचा कार्यभार देण्यात आला आहे. उद्धव सेना आणि मनसेनं सोमवारी ठाणे महापालिकेतील भ्रष्टाचार, वाहतूक कोंडी, कचरा, पाणी समस्या, रस्त्यावरील खड्डे इत्यादींसह इतर मुद्दे घेऊन पालिकेवर मोर्चा काढला होता. या मोर्चात शरद पवार गट आणि काँग्रेसही सहभागी झाले होते. या निमित्तानं महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं आयुक्त राव यांची भेट घेऊन त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. बोरसे यांच्याकडे निवडणूक आणि परवाना विभाग होता. त्यातील निवडणूक विभाग त्यांच्याकडून काढण्यात आला असून त्याचा पदभार कार्यालयीन अधीक्षक बाळू पिचड यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. तसंच उथळसर प्रभाग समितीचा देखील पदभार त्यांच्याकडे देण्यात आला आहे. तर बोरसे यांच्याकडे परवाना विभाग कायम आहे.